Sangli जिल्हा बँक संचालक प्रकाशराव जमदाडे यांना मातृशोक. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांच्या मातोश्री तथा येळवी येथील शिवनेरी उद्योग समूहाच्या कुटुंब प्रमुख वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ नागरिक श्रीमती लोचनाबाई विठोबा जमदाडे वयवर्ष पंच्याण्णव यांचे गुरुवारी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास वृद्धापकाळाने निधन झाले. त्या गेले पंधरा दिवस किरकोळ आजाराने त्रस्त होत्या. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच तालुक्यातील राजकीय, सामाजिक, उद्योग, धार्मिक परिसरातील लोकांनी जमदाडे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. त्यांच्या मागे मुले, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे, दर्याप्पा जमदाडे, मारुती जमदाडे, राजाराम जमदाडे, सिद्धोबा जमदाडे यांच्यासह तीन मुली, सुना, नातवंडे, पतवंडे असा मोठा परिवार आहे. गुरुवारी सायंकाळी येळवी येथील जमदाडे मळ्यात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जन विसर्जन शनिवार दिनांक तेरा जानेवारी सकाळी आठ वाजता येळवी येथे होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.